नमस्कार, मराठी गोडवामध्ये आपलं मनपूर्वक स्वागत. आज आपण बघणार आहोत थंडी स्पेशल बदाम खसखसचा पौष्टिक हलवा. हलवा बनवायला सोपा आहे आणि खूप चव मस्त असते याची. चला तर बघूया. बदाम खसखसचा हलवा बनवण्यासाठी एक वाटी बदाम घेतले आहे. बदामची पावडर बनवून घ्यायची आहे. मिक्सरचं छोटं भांडं घेतलं आहे, यामध्ये टाकूया अर्धे बदाम. मिक्सरचं झाकण लावण्याची पावडर बनवून घेऊया. तर इथे अशा प्रकारे याची पावडर बनवून घेतली आहे. याला एका मोठ्या वाटीमध्ये काढून घेऊया. अशा प्रकारे उरलेल्या बदामांनाही मिक्सरमधून फिरवून घेऊया व पावडर बनवून घेऊया. इथे पावडर तयार आहे, यालाही वाटीमध्ये काढून घेऊया. त्याचप्रमाणे इथे तीन ते चार चमचे खसखस घेतली आहे. खसखसची पावडर बनवून एका वाटीमध्ये मी काढून घेतली आहे. खसखस व बदाम आपण भिजवून घेणार आहोत, त्यासाठी दुधाला गरम होण्यासाठी ठेवलं आहे. आता दोन्ही पावडर तयार आहे, यामध्ये गरम दूध टाकूया व यांना चांगलं भिजू देऊया चार ते पाच तास. झाकण ठेवूया व चार ते पाच तासानंतर बघूया. हलव्यासाठी लागणार आहे जायफळ पावडर, खवा, साखर, साजूक तूप. बदाम व खसखस यांना भिजून चार तास झाले आहे. झाकण काढून घेत आहे मी. आता हे चांगले भिजले गेले आहे, एकदा मिक्स करून घेऊया. तुम्ही बघू शकता एकदम व्यवस्थित भिजले आहे. दोन्ही यांना एकदा मिक्स केलं आहे. गॅसवर एक कढई ठेवली आहे, त्यामध्ये टाकलं आहे पाऊण वाटी साजूक तूप. तूप गरम झालं आहे, यामध्ये टाकूया भिजवलेल्या बदामाची पेस्ट. भिजवलेले बदाम व भिजवलेली खसखस यांचं कॉम्बिनेशन करून बनवलेला हा हलवा थंडीमध्ये आवर्जून केला जातो, कारण की हा खूप पौष्टिक असतो, आरोग्यासाठी खूप चांगला असतो. तर आता याला चांगलं मिक्स करून घेऊया. आता गॅसची फ्लेम मी हाय करत आहे व याला पाच मिनटं चांगलं मिक्स करत राहणार आहे. बदामाच्या पेस्टला हाय फ्लेमवर पाच मिनटं चांगलं शेकून घेतलं आहे. आता गॅसची फ्लेम मी मीडियम करत आहे. आता यामध्ये टाकणार आहोत भिजवलेली खसखस. खसखसही चांगली भिजली गेली आहे. खसखसची पेस्ट टाकली आहे. आता याला चांगलं मिक्स करून घेऊया. आता गॅसची फ्लेम मीडियम ठेवणार आहोत व याचा कलर चेंज होईपर्यंत याला चांगलं असं शेकून घेणार आहोत. तर इथे सारखं मिक्स करत राहायचं आहे, नाहीतर हे तळाशी लागू शकतं. आता तुम्ही बघू शकता इथे कढईला तेल सुटू लागलं आहे. आता दहा ते पंधरा मिनटं चांगलं असं शेकून घेतलं आहे. त्यानंतर याचा कलर चांगला चेंज झाला आहे, तुम्ही बघू शकता. याचा कलर चांगला चेंज झाला की त्यानंतरच यामध्ये दूध टाकणार आहोत. तर तुम्ही बघू शकता याचा कलर एकदम मस्त चेंज झाला आहे, ब्राऊन. आता यामध्ये दूध ॲड केलं आहे. तर इथे दोन ते अडीच कप दूध ॲड केलं आहे, एकदा मिक्स करून घेतलं आहे. लगेच टाकणार आहोत खवा एक छोटी वाटी.
खवा मी हा घरीच बनवलेला आहे व याचा व्हिडिओ चॅनलवर आहे, तुम्ही तोही बघू शकता. लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देईल. आता याला चांगलं मिक्स केलं आहे. खवा चांगला मिक्स करायचा आहे. तर एकजीव झाला आहे खवा याच्यामध्ये. यामध्ये टाकूया जायफळ पावडर अर्धा चमचा. याला चांगलं मिक्स करून घेऊया. जायफळ पावडरने खूप मस्त चव येते हलव्याला आणि थंडीमध्ये जायफळ खाणे खूप चांगले असते. तर याला चांगलं मिक्स करून घेतलं आहे. टाकलेलं दूध चांगलं आटलं पाहिजे, तर याला चांगलं आटवून घेऊया. तर इथे सात ते आठ मिनटं चांगलं मिक्स करत राहिल्यानंतर दूध चांगलं आटलं गेलं आहे व असा गोळा तयार झाला आहे, तुम्ही बघू शकता. दूध चांगलं आटलं की त्यानंतरच यामध्ये साखर टाकणार आहोत. तर इथे पाववाटी साखर ॲड केली आहे. साखरेचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. आता याला चांगलं मिक्स करून घेऊया. साखरेला चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे व वितळून घ्यायचं आहे. आता वरून मी दोन चमचे साजूक तूप ॲड केलं आहे, ज्यामुळे खूप मस्त चमक येते हलव्याला. साखर टाकल्यानंतर तीन ते चार मिनटं असंच याला मिक्स करत राहिले आहे. तरी ते तयार आहे हलवा, तुम्ही बघू शकता खूप मस्त दिसत आहे. एका सर्विंग प्लेटमध्ये याला सर्व करून घेऊया. तयार आहे बदाम खसखसचा पौष्टिक हलवा. ह्या थंडीमध्ये तुम्हीही नक्की ट्राय करा. तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, कमेंट करा आणि प्लीज मराठी गोडवा चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.